मराठीतील पहिले ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त साहित्यिक पद्मभूषण भाऊसाहेब तथा वि. स. खांडेकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज 2 सप्टेंबर रोजी आंतरभारती शिक्षण मंडळाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. टाकाळा येथील वि. स. खांडेकर यांच्या पुतळ्यास ज्येष्ठ शिक्षक व मार्गदर्शक भरत लाटकर सर व वसंत पाठक सर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक विजय भोगम, मुख्याध्यापक MB जमादार, मुख्याध्यापक संजय सौंदलगे, मुख्याध्यापक सुरेश संगपाळ, शिक्षक PR Gawali, Gulab Attar, Gajanan Gurav, Sanjay Kalke, Sagar Patil उपस्थित होते.
मराठीतील पहिले ज्ञानपीठ पुरस्कारप्राप्त साहित्यिक पद्मभूषण भाऊसाहेब तथा वि. स. खांडेकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज 2 सप्टेंबर रोजी आंतरभारती शिक्षण मंडळाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. तर राजारामपूर येथील वि. स. खांडेकर यांच्या नंदादीप येथील घरी कार्याध्यक्षा पल्लवी कोरगावकर, सचिव MS Patole, संध्या वाणी, सहसचिव भरत अलगौडर, संचालक हसन देसाई, भरत लाटकर, नेहा कानकेकर यांनी भेट देऊन साहित्यिक खांडेकरांच्या कुटुंबियांपैकी जावई doctor Atul Kapadia, doctor CR Kapadi यांची भेट घेऊन साहित्यिकविषयी आठवणींना उजाळा दिला. डॉक्टर कापडिया यांनी साहित्यिक वि. स. खांडेकर यांच्या लेखनाविषयी जाणीवांची आठवण यावेळी सांगितली. सचिव MS Patole यांनी साहित्यिक आढावा घेतला आणि सकस लेखनानं खांडेकरांनी प्रत्येकाच्या मनावर गारूड केल्याचं मत यावेळी व्यक्त केलं. टाकाळ येथील साहित्यिक वि. स. खांडेकर यांच्या अर्धपुतळ्याजवळ सर्व मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केलं. यावेळी ज्येष्ठ सेवाव्रती भरत लाटकर यांनी मनोगत व्यक्त केलं. कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे, खांडेकर प्रशालेचे दगडू रायकर, वृषाली कुलकर्णी, राजाराम संगपाळ, रणधीर मिरजकर, वसंत पाठक, विजय भोगम यांच्यासह खांडेकर प्रशाळा, सुसंस्कार हायस्कूल, माझी शाळा या शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.